सुगरणींची बाबळ. सातत्याने दहा वर्ष मी या बाबळीचे निरीक्षण करत आलो आहे. सुगरणी पावसाचा अंदाज देतात. यावर्षी पावसाची सुरुवात पण झालेली आहे आणि त्यांनी खोपेही पूर्ण केलेले आहेत. नरांची लगबग सुरू आहे की लवकरात लवकर खोपा पूर्ण करून इतकं सुंदर नृत्य करावं लागतं त्याला, तरच ती मादी त्याच्यावरती भळते. मात्र त्या अगोदर त्याला त्याचं घर खूप छान बांधावं लागतं. गवताचं एक एक पातं किंवा ऊसाचं एक एक पातं घेऊन अशा प्रकारची रचना केलेली असते. आत्ता इथं फक्त नरांचीच लगबग आपल्याला दिसून येईल, कारण घरटं बांधण्याचं काम हा नरच करत असतो. पावसाचे शुभ संकेत. अगदी महिनाभरात पाऊस खूप जास्त प्रमाणात इथे येईल. खाली विहीर आहे आणि विहिरीच्या वरती ही साधी बाबळ. प्रत्येकाने आपल्या बांधावर साधी बाबळ जपावी. मध्येच बेडकाचा आवाज येतो डराव डराव. ही लगबग त्यांची पाहता पाऊस लवकरच आहे. आपल्या शेतावरच्या बोरी बाबळी वाचवा, ही जीवसृष्टी वाचेल. परदेशी झाडाच्या मोहात पडू नका, आपली स्थानिक झाडं लावा, एवढीच विनंती.